इच्छा सहज मरत नाही. कधीकधी त्या एका व्यक्तीसाठी भावना शाबूत असतात, पण त्या व्यक्तीकडं परत जाण्याची इच्छाच आतून मरून गेलेली असते. कारण मनानं खूपदा समजावलेलं असतं आणि त्याहून अधिक वेळा गप्प राहून सहन केलेलं असतं. जेव्हा माणूस वारंवार चुकीच्या वागणुकीनं दुखावत राहतो तेव्हा शेवटी आपण थकतो, झिजतो आणि मग त्या नात्यापेक्षा त्या वेदनेपासून सुटका महत्त्वाची वाटू लागते. ती इच्छा सहज नाही मरत. तिच्या मागे असतो एक अनामिक संघर्ष, समजावण्याचा, समजून घेण्याचा, क्षमा करण्याचा आणि अखेर स्वतःला सावरण्याचा. जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो तेव्हा माणूस हळूहळू भावनांनी नव्हे तर अनुभवांनी कठोर होतो. त्या कठोरपणामागेही प्रेम असतं, पण आता ते कुणासाठी नाही, फक्त स्वतःसाठी असतं. कधीकधी दुरावा हा निर्णय नसतो, तो असतो शांततेचा शेवटचा प्रयत्न. आणि तिथून पुढे फक्त स्वतःची पुनर्रचना सुरू होते. ऐक ना, हा माझा शेवटचा मेसेज तुझ्यासाठी. माहिती आहे आता आपल्यात आधीसारखं काही होणार नाही, पण तरीही आज शेवटचं बोलावं वाटतंय. आपल्यात वाद नेहमीच व्हायचे, पण त्यापेक्षा जास्त प्रेम होतं. पण यावेळी इगोमध्ये आला. तुझा की माझा याचं उत्तर आयुष्यभर शोधावं लागेल. पण आत्ता जे झालं ते बदलता येणार नाही. खूप दुरावा आलाय आपल्यात. माझ्या बाजूने मी खूप प्रयत्न केला, पण सर्व निष्फळ ठरले. कदाचित आता तुझ्या प्रायोरिटी बदलल्या असतील. असो, चालायचंच. तू तरी किती दिवस सहन करणार मला? पण तुला स्वतःपासून दूर करता येत नाहीये. सवयी एवढ्या झाल्या आहेत की प्रत्येक वेळी डोक्यात तुझाच विचार असतो. पण हे सुद्धा बदलेल मी. तुझ्यासाठी नाही हां, स्वतःसाठी. तू आनंदी राहा. फक्त आठवण माझी काढू नकोस, कारण जेव्हाही माझी आठवण येईल तुला तेव्हा त्रास होईल. त्यामुळं शक्यतो पूर्णपणे विसरून जा मला. आयुष्यभर एकच मागणं मागेन देवाकडं, कधी तुझी आणि माझी पुन्हा भेट होऊ नये. हेच चांगलं आहे आपल्यासाठी. कारण मला वाटतं की आपल्या दोघांचं नातं कशामुळं तुटलं हे कुणालाच माहिती नाही. नात्यात हळूहळू दुरावा येत गेला. खरं तर नात्यात संवाद फार महत्त्वाचा असतो. रोजच्या रोज बोलणं होणं गरजेचं असतं. जर हळूहळू संवाद कमी होत गेला तर नातं तुटतं. आपल्याही बाबतीत तेच झालं. हळूहळू नातं विरळ होत गेलं. मग सुरू झाली भांडणं. दोघांचेही इगोमध्ये येत गेले. कोण चूक कोण बरोबर यावर वाद सुरू झाले. प्रेमाचं बोलणं हळूहळू कमी होत गेलं आहे.
पण आता मला वाटतं की तुझ्या आयुष्यात माझ्यासाठी जागा असेल की नाही मला माहिती नाही. त्यामुळं तुझं यापुढचं आयुष्य तू अगदी सुखात आनंदात जग. नाही होणार माझा त्रास तुला. मी राहीन एकटा. मला माहिती आहे एवढं सोपं नाही आहे तुझ्यापासून दूर राहणं, एकटं राहणं. तरीही मी प्रयत्न करेन स्वतःला सावरण्याचा, एकटं जगण्याचा, तुझ्या आठवणींना विसरण्याचा. फक्त एक कर, चुकूनही जर माझी भेट होणार असेल तर ती भेट टाळ. माझ्याकडनंही मी तो प्रयत्न करेन, कारण चुकून जरी तू माझ्या समोर आलीस तरी मला खात्री आहे माझ्या डोळ्याच्या पापण्या नक्की ओलावतील आणि तुलाही त्याचा त्रास होईलच.